मूर्तिजापूर तालुक्यात चोरीच्या घटनांनी गावकऱ्यांना हैराण केलं होतं. पण यावेळी घाबरून न जाता नागरिकांनी पुढाकार घेतला आणि रात्रपाळी सुरू केली. गावाच्या रक्षणासाठी गावकऱ्यांनी हातात टॉर्च घेतला आणि रात्रभर गस्त घालायला सुरुवात केली. काही ठिकाणी संशयित दिसताच नागरिकांनी पाठलाग केला. काही जण पळून गेले, काही थेट पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सध्या पोलीस प्रशासन त्यांची कसून चौकशी करत आहे. नागरिकांच्या या सतर्कतेमुळे चोरीच्या घटनांमध्ये लक्षणीय घट झाली आहे. पोलिसांनाही याचा मोठा आधार मिळत आहे. पोलीसही म्हणतात आहेत, नागरिकांचा सहभाग मोलाचा. गावकऱ्यांचा निर्धार आहे, आम्ही झोपणार नाही, पण आमचं गाव नक्की शांत झोपेल. प्रशासनाचं आव्हानही तितकंच स्पष्ट आहे. कायद्याचं भान ठेवा, संशयित दिसल्यास पोलिसांना माहिती द्या, हिंसाचार टाळा. मूर्तिजापुराची ही चळवळ आता इतर गावांसाठीही आदर्श ठरत आहे. सजग नागरिक म्हणजे सुरक्षित गावाचा पहिला प्रहरी. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.